सामू म्हणजेच PH याच्या मूल्याच्या जमिनीतील अन्नद्रव्याच्या उपलब्धतेवर परिणाम होते. बहुतांश पिकांना लागणारे अन्नद्रव्य, प्रमुख, दुय्यम व सूक्ष्म अन्नद्रव्य ही सामू 6.6 ते 7.3 या तटस्थ या वर्गावरील उपलब्ध होतात आणि तरी पण बदलत्या हवामान परिस्थितीत सामू 6 ते 8 पर्यंतच असावा. तसेच सामूवरून जमिनी आम्लयुक्त आहेत का की विम्लयुक्त आहे हे कळते. परंतु अति आम्ल किंवा अतिविम्ल प्रमाण असल्यास रासायनिक भूसुधारके जसं की आम्ल जमिनीत लाईम तसेच अतिविम्ल जमिनीत जिप्सम किंवा गंधक हे सुधारणा करण्यासाठी किती टिकावे हे कळते व त्याद्वारे या जमिनीची भूसुधारणा करता येते. मूलद्रव्यांचा पुरवठा आणि पिकांचे उत्पादन. जमिनीच्या सामूवरून त्या जमिनीची कोणत्या परिस्थितीत तयार झाल्या आहेत त्याची स्थूलमानाने कल्पना येते. सर्वसाधारणपणे जास्त पावसाळी परंतु उष्ण प्रदेशात आम्ल जमिनी व कमी पावसाळी परंतु उष्ण प्रदेशात विम्ल जमिनी आढळतात. त्यावरून सामूच्या प्रमाणात पिकांच्या वाढीवर आणि त्यांना उपलब्ध होणाऱ्या मूलद्रव्यांवर परिणाम होतो. काही मूलद्रव्य विशेष स्थितीतच उपलब्ध होतात. जमिनीच्या आम्ल, विम्ल व उदासीनतेप्रमाणे पिकांचे नियोजन करणे आवश्यक असते. साधारणपणे जमिनीची सामू हे 6 ते 8च्या दरम्यान असल्यास बहुतेक पिकांना पोषक द्रव्ये त्यांना सहज उपलब्ध होतात. ती जमीन उपजाऊ असते, त्यामुळे पिकांचे उत्पादन चांगले येते. जमीन आम्लयुक्त असल्यास चहा, कॉफी, बटाटा आणि विम्लयुक्त असल्यास खजूर, बीट, कांदा, ऊस इत्यादी पिके चांगली वाढतात. त्याचप्रमाणे ती साधारण आम्ल किंवा विम्ल असल्यास सोयाबीन, टोमॅटो, गाजर, कोबी, वाटाणा, चवळी, तंबाखू इत्यादी पिकं चांगली वाढतात. आता जमिनीचे फूल आणि घडण. जमिनीचे फूल आणि घडण चांगले टिकवण्यासाठी जमिनीचा सामू हा 6 ते 8 पर्यंत राखणे महत्त्वाचं आहे. बेसॉल्ट ट्रॅप खडकापासून तयार झालेल्या जमिनीचा सामू हा 7 ते 8.5 पर्यंत असतो, परंतु तो 8.5 या पुढे गेल्यास जमीन चोपन बनते आणि ढेकूळ टणक होऊन जमिनीचे फूल बिघडते. पाण्याची निचरा क्षमता म्हणजेच ड्रेनेज कॅपॅसिटी ही कमी होऊन सोडियम क्षारांचे प्रमाण वाढते. जमिनीचा सामू हा 6 ते 8 दरम्यान राखण्यासाठी सेंद्रिय खतांचा वापर, निचऱ्याची व्यवस्था, आम्लधर्मीय रासायनिक खतांचा वापर, पिकांचे गरजेनुसार पाणी व्यवस्थापन, फेरपालटीचे पिके, हिरवळीच्या खतांचा वापर व पीक पद्धतीचा अवलंब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता जीवजंतूची वाढ. उपयुक्त अशा सूक्ष्मजीवांची वाढ सामूवर अवलंबून असते. उदासीन ते थोड्याशा विम्ल असलेल्या जमिनीत जीवाणूंची वाढ चांगली होते. अति आम्ल जमिनीत अझोटोबॅक्टर जीवाणू आणि गांडूळ यांची वाढ होत नाही.
परंतु बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. आम्लयुक्त जमिनीत नत्रयुक्त सेंद्रिय पदार्थांचे रूपांतर उपलब्ध नत्रामध्ये होण्यास विलंब लागतो. तसेच अतिविम्ल जमिनीत सुद्धा अशीच परिस्थिती दिसून येते. हवेतून नत्र घेऊन पिकास सहयोगी पद्धतीने उपलब्ध करून देणारे रायझोबियम जीवाणू हे देखील जमिनीचा सामू हे 6 ते 6.5 असलेल्या जमिनीत अधिक प्रमाणात दिसून येतात. खतांचा वापर. आम्ल जमिनीत सुपर फॉस्फेटमधील स्फुरदाची उपलब्धता कमी होते, म्हणून खत देताना सुपर फॉस्फेटचे प्रमाण वाढावे लागते. विम्लयुक्त आणि चुनखडीयुक्त जमिनीत स्फुरद, पलाश, जस्त, लोह आणि इतर सूक्ष्म अन्नद्रव्य यांची उपलब्धता कमी होते, म्हणून अशी अन्नद्रव्य असलेली खते जास्त प्रमाणात टाकावी लागतात. जमीन आम्लयुक्त असल्यास स्फुरद, लोह अथवा ॲल्युमिनियमचे घट्ट धरून ठेवला जातो, तर विम्लयुक्त चुनखडीच्या जमिनीत तो कॅल्शियमद्वारे घट्ट धरून ठेवला जातो, त्यामुळे पिकांना तो सहज उपलब्ध होत नाही. यालाच स्फुरद स्थिरीकरण म्हणतात. जमिनीत स्फुरद कमी व्हावे म्हणूनच खते ओळखीतूनच घ्यावीत. अति आम्ल जमिनीमध्ये लोह, ॲल्युमिनियम, तांबे इत्यादींचे प्रमाण जास्त दिसून येते. यामुळेच पिकास उपाय होण्याऐवजी अपाय होण्याचा संभव असतो. पिकांवरील रोग. जास्त आम्ल जमिनीत पनामा रोग तर जास्त विम्ल जमिनीत बटाट्याची बांगडी रोग व उसावरील केवडा रोग दिसून येतो. जास्त आम्ल जमिनीत आम्लामुळे व जास्त विम्ल जमिनीत विम्लामुळे मातीची घडण बिघडून जास्त टणक होऊन पिकांच्या मुळांवर व त्यांच्या पेशींवर विपरीत परिणाम होतो व परिणामी ते निकृष्ट बनतात. उगवलेली रोपे हे सुकून अथवा जळून जातात. काही वेळा बियाणे न रुजता मरून जातात. अति आम्ल अथवा विम्लपणाचे पिकाच्या वाढीवर अनिष्ट परिणाम होतात. मातीच्या विद्रावातील जमिनीच्या सामूचे मूल्य बदलण्यास प्रतिकार करण्याच्या क्षमतेला जमिनीची आघात प्रतिबंधक क्षमता असे म्हणतात. जमिनीची प्रतिरोधक शक्ती जास्त असल्यास जमिनीच्या सामूमध्ये बदल होण्यासाठी मोठ्या प्रमाणात भूसुधारके जसं की चुना, गंधक, जिप्सम टाकण्याची आवश्यकता असते. जमिनीमध्ये चिकणमाती, सेंद्रिय पदार्थ, कार्बोनेट व फॉस्फेटची संयुगे मातीचा सामू सहजासहजी बदलू देत नाही. जमिनीच्या प्रतिरोधक क्षमतेमुळे जमिनीच्या सामूचे स्थिरीकरण होणे व त्यामुळे पिकांना ठराविक प्रमाणात अन्नद्रव्ये उपलब्ध होतात. जसे बाहेरून घातलेल्या रासायनिक खतांमुळे सामूमध्ये सहसा विशेष बदल होत नाही. आता सामूच्या व्यवस्थापनासाठी हे उपाययोजना करायला पाहिजे. जसं की जास्त आम्ल जमिनीत सामू मूल्यानुसार चुना सेंद्रिय खताबरोबर मातीत मिसळावे, तर जास्त विम्ल जमिनीत 54 चुनखडीचे प्रमाण हे 10% पेक्षा कमी असल्यास जिप्सम, तर चुनखडीचे प्रमाण जास्त असल्यास गंधक शेणखतात मिसळून शेतात टाकावे.
दुसरं म्हणजे शिफारसीनुसार प्रत्येक पिकांना शेणखत अथवा गांडूळ खत किंवा कंपोस्ट खत पेरणीपूर्वी एक महिना अगोदर शेवटच्या कुळव्याच्या पाळी अगोदर जमिनीत मिसळवावे. समस्यायुक्त जमिनीत जमिनीच्या प्रकारानुसार रासायनिक खतांचा वापर करावा. जसं की चुनखडीच्या जमिनीत ammonium sulphate, DAP, sulphate of potash चा वापर करावा. तसेच सल्फेटयुक्त लोह, जस्त यांच्या मातीत परीक्षण करून कमतरतेनुसार शेणखतात मुरवून जमिनीतून द्यावे. सेंद्रिय भूसुधारके शेणखत, कंपोस्ट खत, गांडूळ खत, कोंबडी खत, स्फुरदयुक्त सेंद्रिय खत यांचा वापर शिफारसीनुसार करावा. चुनखडीयुक्त जमिनीत जीवामृतची आळवणी करावी. द्रवरूप स्लरीचाही वापर आळवणीद्वारे जमिनीतून पिकांना केल्यास अन्नद्रव्याची कार्यक्षमता वाढते. जैविक खतांचा बीज प्रक्रियाद्वारे किंवा समायुक्त जमिनीत शेणखतातून मिसळून जास्त वापर करावा. अशा प्रकारे उपाययोजनाचे नियोजन केल्यास सेंद्रिय कर्ब वाढेल व पर्यायाने हळूहळू जमिनीचा सामू तटस्थतेकडे ठेवण्यास मदत होऊन सर्व पिकांना अन्नद्रव्यांची उपलब्धता वाढून पिकांचे शाश्वत उत्पादन घेता येईल. पुढेही शेतीविषयक माहितीसाठी, टिप्ससाठी आणि अपडेटसाठी बघत रहा kisanraj.
Kisan Raj, Kisan Raj.